नमस्कार. महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघ आयोजित आजचं हे बेमुदत मुदत आमरण उपोषण सोलापूर जिल्ह्यातून अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आले, साताऱ्यातून आले, सांगलीतून आले, पुणे जिल्ह्याचेही कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी झाले, सांगलीचे आले.
व्हिडिओ काढा सर.
आणि साधारणपणे सुरक्षा रक्षकांचा महत्त्वाचा जो प्रश्न होता की खाकी वर्दी सँक्शन झाली पण प्रत्यक्षात अजून सुरक्षा रक्षक मंडळामध्ये दाखल झाली नाहीये, अजूनही बऱ्याच सुरक्षा रक्षकांना खाकी वर्दी मिळालेली नाहीये. अतिशय गंभीर बाब आहे ही. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये तर त्यांच्यावरती एवढा मोठा अन्याय झाला की दोन हजार जवळ सतरा पासून एकोणीस पासून सतरा पासून गणवेश मिळाला नाहीये, हिवाळी गणवेश मिळाला नाहीये त्यांना, त्यांना जो त्यांना किट आहे ते किट मिळालं नाहीये. या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त या ठिकाणी गायकवाड साहेब आले होते. त्यांनी सांगितलं की आम्ही सगळ्या गोष्टींची ऑर्डर दिलेली आहे, परंतु आज स्वतः अप्पर कामगार आयुक्त अभयजी गीते यांनी क्रॉस चेक केलं तर अशी कुठलीही ऑर्डर पडली नव्हती. प्रशासनाचा हा गलथान कारभार आहे, त्यांना कोण विचारत नाही असं जर त्यांना वाटत असेल तर त्यांचा हा भ्रम आहे की त्यांनी अशा प्रकारचं घाणेरडं कृत्य करू नये, विनाकारण सुरक्षा रक्षकांची दिशाभूल करू नये, कारण की त्यांना त्यांच्या खिशातून द्यायचं नाहीये. सुरक्षा रक्षकांच्या लेवीमधून जो काही पैसा येतो त्यातूनच त्यांना गणवेश म्हणा, किट म्हणा असं साहित्य द्यायचं आहे.
देश के हित में करेंगे काम,
काम करेंगे पूरा दाम।
देश के हित में करेंगे काम,
काम करेंगे पूरा दाम।
आणि हे जर द्यायला तुम्हाला लाज वाटत असेल तर ही फार मोठी शोकांतिका आहे. तुम्ही मात्र लाखो रुपये पगार घ्यायचे, तुम्ही मात्र सर्व सुखसोयी घ्यायच्या आणि सुरक्षा रक्षकांना साधं आयडेंटिटी कार्ड चांगल्या दर्जाचं द्यायचं नाही, या गोष्टीचाही आम्ही या ठिकाणी निषेध केला.
मंडळाची दादागिरी
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मंडळाची दादागिरी
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मंडळाची दादागिरी
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तसेच आजही बऱ्याच आस्थापना आहेत त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक गार्ड नाही आहेत, खाजगी एजन्सी आहेत आणि अशा एजन्सीचं पत्र आम्ही वारंवार मंडळाला दिलेलं आहे की अशा स्वरूपाच्या एजन्सी आहेत, अशा स्वरूपाच्या आस्थापना आहेत ज्या आपल्याकडे नोंदणीकृत आहेत आणि अशा नोंदणीकृत आस्थापना आपले सुरक्षा रक्षक असले पाहिजेत. मला वाटतं की सोलापूर मंडळ एवढं सजग आहे, सो सोलापुराचे सर्व कार्यकर्ते एवढे सजग आहेत. महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ सोलापूर जिल्हा यांनी पेपरमधले कटिंग दिले की कंत्राटी पद्धतीने सुरक्षा रक्षकांची भरती वाले चालू आहे, ती आपण तात्काळ थांबवावी आणि त्या ठिकाणी आमच्या इथं जे वेटिंगवरती गार्ड आहेत ते घ्यावेत.
म्हणजे हे काम शासनाचं आहे, परंतु माणुसकीच्या नात्याने, एक मानवतेच्या नात्याने आणि कामगार वर्गाचं भलं होण्यासाठी भारतीय मजदूर संघाचे कार्यकर्ते असतील, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी ही गोष्ट लावून धरली की नाही, त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक मंडळाचे गार्ड असले पाहिजेत. परंतु आजही सोलापूर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ जागं होत नाहीये. मला वाटतं की झोपलेल्याला जागं करणं शक्य असतं, पण झोपेचं सोंग करणाऱ्याला जागं करणं अशक्य असतं. सोलापूर मंडळ झोपेचं सोंग घेतंय का याचा जाब विचारण्यासाठी सोलापूरहून शेकडो कार्यकर्ते आज अपर कामगार आयुक्त अभयजी गीते यांच्याकडे आले होते. सोलापूर जिल्ह्याचे अनेक प्रश्न आम्ही या ठिकाणी मांडले. सोलापूर जिल्ह्यामधले शिलाईचा प्रश्न असेल, म्हणजे शिलाईची रक्कम म्हणजे गणवेश तर दिला नाही, त्यामुळे शिलाईच्या रकमेचं का तुम्ही लोणचं घालता का, असा एक प्रश्न आमच्या समोर आला. त्यामुळे कपड्याची रक्कम, शिलाईची रक्कम, जे कपडे देय होते, जे शिलाई देय होते ती आम्हाला दिली नाही, ती आम्हाला रिफंड करावी, रिएम्बर्स करावी, अशा स्वरूपाचं निवेदन आम्ही अभयजी गीते साहेबांना सांगितलं. त्यामुळे ज्या कालावधीचा गणवेश मिळाला नाही ती त्या कालावधीचं सर्व अमाऊंट, सर्व लेवी आपल्याला आपल्या खात्यामध्ये रिफंड होणार. टी डी एस टी डी एसचा प्रश्न हा फक्त सोलापूर जिल्ह्याचा नाहीये, पूर्ण विभागाचा प्रश्न आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या सर्व जिल्ह्यांचा हा प्रश्न आहे आणि अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. टी डीची रक्कम जमा झाली का तर जमा झाले, परंतु मंडळाकडे स्टाफ कमी आहे, तो का आमचा दोष आहे का? तुम्ही स्टाफ वाढवा ना, तुमच्याकडे लेवी नाही का? आहे लेवी, घ्या माणूस वाढवा. परंतु जर काम करायचं नसेल आणि काम चुकारपणा करायचं असेल तर टी डी एसची रक्कम तुम्ही दाबून ठेवणार असाल, या गोष्टीचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त केला. टी डी एसची रक्कम ही सुरक्षा रक्षकांना मिळाली पाहिजे, त्यांच्या हक्काची रक्कम आहे. आणि ह्यांनी या ठिकाणी सांगितलं आम्ही ऑडिटरला विचारू. अरे ऑडिटरचा काय संबंध? आस्थापनेने तुमच्या अकाउंटला रक्कम जमा केलेली आहे, तुम्ही ती डिवाइड करून द्या. फक्त तुम्हाला कष्ट करायचे नाही, तुम्हाला सुरक्षा रक्षकांना द्यायचं म्हटलं की तुमचा हात आखडता येतो, ही जर बाब असेल तर ती अतिशय निंदनीय आहे. सुरक्षा रक्षकांच्या पेमेंट स्लिपचा विषय आहे, म्हणजे लाज वाटली पाहिजे. आज भारत देशाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि आपण पेमेंट स्लिप देत नाही, तर ही किती मोठी शोकांतिका आहे मला सांगा ना. या देशाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, आज आपण सुपर पॉवरकडे निघतोय, पण आमच्या सुरक्षा रक्षकांना पेमेंट स्लिप साधी मिळत नाही. अहो पी एफ ची स्लिप मिळत नाही. माझा पी एफ किती जमा झाला तो बघण्याचा हक्क आहे माझा, ते मिळत नाही. पी एफ ची स्लिप मिळत नाही, पेमेंट स्लिप मिळत नाही. याबद्दल आम्ही सविस्तर चर्चा केली. आगामी काळात ती स्लिप देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. सुरक्षा रक्षकांचा ई एस I सीचा मोठा प्रश्न आहे. अनेक लोकांना ई एस I C लागू आहे, पण त्याचं कार्ड वितरित सुरक्षा रक्षकांना केलं नाही. मला वाटतं अभयजी गीते साहेब अपर कामगार आयुक्त यांनी क्लिअर कट स्ट्रिक्टली निर्देश दिलेले आहेत की प्रत्येकाला ई एस I सीचं धोरण हे बंधनकारक आहे. त्यामुळे सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. ज्यांचे डॉक्युमेंट अपूर्ण आहेत त्यांनी आजच मंडळात जाऊन पूर्ण करावे आणि ई एस I सीचे लाभ शंभर टक्के त्या सर्व लोकांनी मंडळाच्या घ्यावे, आपल्या सुरक्षा रक्षकांनी घ्यावे, जेणेकरून त्यांच्या कुटुंबाला आर्थिक भुर्दंड बसणार नाही. स दुसरी कामगार कल्याण मंडळाची स्कीम आहे, पंचवीस रुपये सहा महिना भरायला लागतात. पंचवीस रुपये भरून मोठे लाभ मिळतात, परंतु तेही मंडळ भरत नाही. म्हणजे मला मला वाटतं काय, मंडळ यातलं काही काम करत नाही, मंडळ नक्की करतं काय? या ठिकाणी खायला मिळत नाही म्हणून तुम्ही आमचं काम करत नाही का, असा आक्षेप आमच्या सुरक्षा रक्षकांचा आहे. स्वतः आमचे नंदकुमार भोसले जे आहेत ते पदाधिकारी असून स्वतः हे कामगार कल्याण मंडळाचे पंचवीस रुपये भरण्यासाठी सगळ्यांना जमा करून ते अग्रेसर आहे. आम्हाला अभिमान आहे. रविराज येळवे जेव्हा कामगार आयुक्त होते या खात्याचे, त्यांनी सर्व सुरक्षा रक्षक मंडळासाठी ही स्कीम खुली केली आणि महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ आणि भारतीय मजदूर संघामुळे ही स्कीम सगळ्यांना खुली झाली. याचा
भारतीय मजदूर संघाचा, भारतीय मजदूर संघाचा, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचा.
आणि ती स्कीम फक्त भारतीय मजदूर संघाच्या प्रयत्नामुळे सर्व सुरक्षा रक्षकांना लागू झालेली आहे. तसा लोक लाभही घेत आहेत. फक्त ह्यांच्या नाकर्त्यामुळे ते पंचवीस रुपये टाइम टू टाइम न भरल्यामुळे ती स्कीम जर डिस्कंटिन्यू होत असेल तर हा दोष संपूर्ण मंडळाचा आहे. मंडळाने काय करावं काय नको, म्हणजे आता एकाने सांगितलं की एल आय सी ऑफिसचं एक उदाहरण दिलं, एका दुसऱ्या आस्थापनेचं उदाहरण दिलं की सुरक्षा रक्षकाने टॉयलेट साफ करायचे धंदे करायचे का? सुरक्षा रक्षकांचं काम स्पेसिफिक आहे, त्यांनी गेटची सुरक्षा रक्षा सुरक्षा सांभाळायची आहे, आस्थापनेची सुरक्षा सांभाळायची आहे. मग परंतु अनेक ठिकाणी आपण बघतो, अनेक आस्थापनेमध्ये बघतो की कुठे सुरक्षा रक्षकाने सिलेंडर, हॉस्पिटलमध्ये सिलेंडरने ऑक्सिजन लाव, सुया लाव, अशा प्रकारचं जे आपल्या अधिनियमामध्ये काम नाही, सुरक्षा रक्षकांचं काम नाही, अशा स्वरूपाचं एक काम सांगितलं जातं, ते अतिशय निंदनीय आहे. त्याचाही आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. आणि आजपासून स्पेसिफिक गाईडलाईन आहेत की जेवढं कायद्यामध्ये आहे, जेवढं सुरक्षेचं काम आहे तेवढंच आपण या ठिकाणी करायचं आहे. आणि अशा सर्व विषयात साधारणपणे चर्चा झाली, टी डी एसची चर्चा झाली, ती अतिशय सकारात्मक झाली. परंतु आपल्याकडे आस्थापना यायला पाहिजेत, म्हणून ज्या आस्थापना तीन टक्के लेवी बुडवतात, ज्या एजन्सी तीन टक्के लेवी बुडवतात त्यांच्यावरती सरसकट कारवाई करा असे निर्देश देण्यात आले. दुसरा महत्त्वाचा प्रश्न होता की सॅलरी अकाउंटचा. आपल्या बरीच सेव्हिंग अकाउंट आहेत, सॅलरी अकाउंट नाही आहेत, पण आपलं अकाउंट हे सेव्हिंगमधून सॅलरीमध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपण प्रयत्न करावे असं म्हटलं, कारण की सॅलरी अकाउंटचे बेनिफिट जास्त आहेत, त्यातून कर्ज मिळतं, त्या ठिकाणी तुम्हाला जर अपघात विमा मिळतो, विमा मृत्यू कवच मिळतो. आणि सिंपल गोष्ट आहे, जे बँक ऑफ इंडियामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये जे अकाउंट आहे ते सिम्पली आमचं सॅलरी खाते म्हणून मंडळाने ठराव द्यायचा आहे. जर तुम्ही ठरावही देऊ शकत नाही तर तुम्हाला पगार घेण्याचा काही अधिकार नाही, अशी आमची भूमिका झाली. एकंदर प्रश्न बरेच आहेत, फार वर्षापासून सोलापूरकरांचे प्रश्न प्रलंबित होते, परंतु आज ह्या ठिकाणी आल्यानंतर कळालं की ॲक्च्युली फक्त आमच्या निवेदनाला सोलापूर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ केराची टोपली दाखवत होतं, परंतु इथून पुढे आम्ही असं होऊन देणार नाही. तुम्हाला जर आम्हाला केराची टोपली दाखवायची असेल तर तुम्हालाही आम्ही चंद्रपूर गडचिरोली दाखवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा मी थेट इशारा या ठिकाणी.
हर जोर जुल्म की टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
हर जोर जुल्म की टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
संघर्ष हमारा नारा है.
संघर्ष हमारा नारा है.
भावी इतिहास हमारा है.
आणि या सगळ्या विषयामध्ये अभयजी गीते साहेबांनी आमची चांगली चर्चा झाली, त्यांनी बरेच विषय ऐकून घेतले. परंतु जर ह्या विषयाशी तडेच नेले नाही या विषय आगामी काळात आणि आगामी काळात सुचारू पद्धतीने काम झालं नाही तर आजचं आंदोलन आम्ही मागं घेतोय, परंतु पुढचं आंदोलन हे गनिमी काव्यासारखं असेल. उद्या आम्ही आत्ताच मी जाहीर इशारा देतोय, जर ठरलेल्या कालावधीमध्ये हे प्रश्न सॉल्व्ह झाले नाही तर आगामी काळात आम्ही सर्व सुरक्षा रक्षक सोलापूर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचं कार्यालय हायजॅक करणार आहोत, स्वतःला त्या ठिकाणी कोंडून घेणार आहोत आणि लॉक लावून आतमध्ये बसणार आहे, कारण की आता त्याशिवाय पर्याय नाहीये. आम्ही आज पुण्यापर्यंत आलोय आणि जर तुम्ही आम्हाला पुण्यापर्यंत येऊ घालत असाल, येऊ भाग पाडत असाल, जर तुम्हाला आमचा विरोध बघायचा आहे तर तुम्ही त्यासाठी सज्ज झाला पाहिजे, असा इशारा आम्ही या ठिकाणी देतो. आगामी काळात सुरक्षा रक्षकांवरती जर जोर जबरदस्ती कोणी केली, म्हणजे बऱ्याच वेळा झालं, आमच्या ठिकाणी पारधी साहेब आहेत त्यांच्याबद्दल काही होतं, मुंडे साहेब आहेत त्यांच्याबद्दल काही होतं, परंतु हे सगळे प्रमुख पदाधिकारी आहेत, त्यांच्याबद्दल जर तुम्ही आम्ही प्रश्न मांडतो म्हणून आकसाची भावना ठेवाल तर लक्षात ठेवा, हे एकटे नाही आहेत. महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ हा एकटा नाहीये, त्याच्या पटे पाठीमागे भारतीय मजदूर संघाची फार मोठी ताकद उभी आहे. मी स्वतः भारतीय मजदूर संघाचा प्रदेश मंत्री आहे. मी इशारा देतो किंवा धमकी देतो, आमच्या एका पदाधिकाऱ्याला जर धक्का लागला, त्याला जर कोणी नोटीस पाठवली आणि त्याला जर त्याचं मनोबल खच्ची करण्याचं काम केलं तर माझ्यासारखा आणि भारतीय मजदूर संघासारखा वाईट कोणी नाही, हा इशारा संपला.
भारतीय मजदूर संघाचा, भारतीय मजदूर संघाचा.
विजय असो. विजय असो.
त्यामुळे आगामी काळात जे ठरलंय ते आपण करा. तुम्ही आमचेच आहात, दुसरं कोणी नाही. परंतु जर ज्या कामासाठी तुम्हाला नेमलंय ते जर काम तुम्ही करत नसाल तर तुम्हाला घरचा रस्ता दाखवण्याची ताकद हे आमची आहे. आणि लक्षात ठेवा, आज आम्ही इथं आलोय, उद्या कामगार मंत्र्यांच्या दालनामध्ये जाण्यास आम्ही कमी पडणार नाही. त्यावेळी तुम्ही असं सांगू नका की आम्ही का नाही सांगितलं या अगोदर, आम्ही हे सॉर्ट आउट केलं असतं. पण आता तुम्हाला पुरेसा अवधी दिलेला आहे, पुरेसा वेळ दिला आहे, परंतु आमचा अंत पाहू नका. जर तुम्ही अंत पाहिला तर तो तुमचा अंत असेल, एवढं बोलतो.
अरे बी एम एस की क्या पहचान,
धन्यवाद.
त्याग, तपस्या और बलिदान.
बी एम एस की क्या पहचान.
त्याग, तपस्या और बलिदान.
महाराष्ट्र सुरक्षा रक्षकांचा, महाराष्ट्र सुरक्षा रक्षकांचा, भारतीय मजदूर संघाचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.